नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वातीस किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीत आळूचं फतफत. मला इंस्टावर एक कमेंट आली होती की आळूच्या पानाची भाजी बनवून दाखवा. मग आज मी बनवते मालवणी पद्धतीत आळूचं फतफत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. तुम्ही अजिबात कमेंट करत नाही, मला पण समजलं पाहिजे ना की माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही.
हो.
कसं कमेंट केली ना तर थोडंसं असं बरं वाटतं वाचल्यानंतर कमेंट, आणि रेसिपी नवीन नवीन करायला मग आणखीन थोडीशी हे होतं, काय का उत्साह येतो.
उत्सव.
तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तुम्हाला मी सांगते मी काय काय साहित्य घेतलंय. मी इथे 2 जुडे आळूची पानं घेतलेत आणि आळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे बघा याचे हे जे दांडे आहेत ना ते पण स्वच्छ धुवून घेतलेत. आणि त्याला जे साहित्य लागणार आहे ना ते बघा, इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ओलं खोबरं घेतलंय किसून, आणि हे आहेत भिजवलेले शेंगदाणे, चवळी,
वाल,
वाल, चवीनुसार मीठ, आपले ही कोकम, जिरे, मोहरी, मिरची पावडर, हळद आणि हिंग.
कोकम.
आता इथे ठेवते आणि आळूची पानं आपल्याला चिरून घ्यायचे. आता आळूची पानं चिरून घ्यायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे आणि थोडासा लिंबू आपल्या हाताला असा लावून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं आपल्या हाताला खाजखाज येत नाही. या आळूच्या पानाची ना खाजखाज येते ना, मग खाजखाज येणार नाही. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे आहे ना सोलून घ्यायचं आहे बघा दांड्याचे. हे बघा इझिली निघतात हे. हे बघा
हो.
अशी ह्याची साल काढून घ्यायची आपल्याला. हे बघा सगळं निघतंय.
सगळ्या साली तुम्ही अशा काढून घ्या. बोल.
आता ना हे बघा याची साल मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पानं आहेत ना ती आपल्याला अशी फोल्ड करायची आहे. बघा अशी फोल्ड करायची आणि आता हे ताट इकडे ठेवून द्यायचं आणि मस्त अशी आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहेत पानं.
हो. मस्तपैकी चिरून घ्या.
हे बघा अशी मस्तपैकी आपण बारीक चिरून घेऊया पानं.
आणि कापताना काळजी करायची
हे
आणि असं प्रॉपरली सगळं कट करून घ्यायचं.
बघा असं चिरून घ्यायचं.
आपल्याला हे एकदम असं बारीक चिरून कापून घ्यायचं आहे बघा. आता कापून झालं मस्त ना,
एक नंबर कापलेला आहे.
असं आपण बारीक कापतो. आता कापून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक टोप घ्यायचा आणि ही भाजी टोपामध्ये काढून घ्यायची. कापून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे साहित्य आहे ना आपल्याला घेतलेलं, आता हे जे आहे ना ते आपल्याला याच्यामध्येच टाकायचं आहे.
वाल,
वाल, चवळी आणि ही भिजवलेले शेंगदाणे, थोडीशी हळद, थोडेसं मीठ आणि पाणी. थोडंसं पाणी टाकायचं आपण शिजण्यापुरतं. अगदी थोडंसं एक ग्लासच पाणी घातलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. आता भाजी शिजते ना तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हे वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी बारीक वाटून घेते.
म्हणजे कोथिंबीर, मिरची आणि
हा कोथिंबीर मिरची टाकायची, सॉरी थोडीशी कोथिंबीर आपल्याला वरण टाकायला पाहिजे.
थोडी कोथिंबीर टाकायची, सगळ्या मिरच्या.
तिखट तुमच्यावरती आहे, तुम्ही जितकं तिखट खाता ना तेवढं टाका. मी आता 4-5 मिरच्या घेतलेत. आणि हे वल्ल खोबरं
आता हे मस्तपैकी छान बारीक ग्राइंड करायचं आहे
ग्राइंड करायचं आपल्याला आता हे.
आणि मीनवाईल हे मस्तपैकी शिजत राहतच आहे इथे.
आता हे जे उरलेलं आहे ना थोडंसं मीठ, ते वाटणामध्ये टाकून द्यायचं. हळद हळद पण आणि थोडेसे जिरे पण, थोडेसे फोडणीसाठी आपल्याला जिरे ठेवायचे.
आणि हळद पण. हो.
आता ह्याचा आपण बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, वाटण आपण छान वाटून घ्यायचं आहे आणि पाणी नाही टाकलं तरी चालेल. बघा बारीक झालेलं आहे, आपण खोबरं खिसून घेतलेलं आहे ना. आता हे झालेलं आहे. आता आपण हे मध्ये आधी असं हलवून घेऊया बघा.
हो.
असं खालीवर करायचं म्हणजे सगळीकडून आपलं छान शिजते ना भाजी ही.
हो.
परत हे सगळं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत आपण आपले हे वाल चवळी टाकली ना, जोपर्यंत शिजत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची.
शेंगदाणे. हो.
तर बघा झाकण मारायचं आणि आपण चांगली भाजी 10 मिनिटं तर शिजवून घ्यायची. त्याच्यातमधलं चवळी पाव ते टाकलेलं आहेत ना वाल, ते चांगलं शिजलं पाहिजे मऊ. तर बघा आता शेवटची स्टेप बाकी आहे, ती म्हणजे फोडणी देण्याची. बघा एवढी छोटीशी रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होते भाजी. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आणि तुम्ही असं सपोर्ट करा. तर आता फक्त फोडणी द्यायची. तर चला आपण हे शिजते तोपर्यंत गप्पा मारूया थोड्याशा. आणि आमचा बिझनेस पण आहे स्वादसखी. तर तुम्हाला काही स्नॅक्स ऑर्डर करायचे असतील, कुठले कुठले स्नॅक्स आपल्याकडे आहेत ते सांगा मग.
हा, आपल्याकडे ना चिवडा आहे, ड्रायफ्रुट्स लाडू, डिंकाचे लाडू, मेथी लाडू आणि आता एक नवीन लॉन्च करणार आहे आम्ही, शेंगदाणे आणि गुळाचे लाडू.
नवीन लॉन्च आहे. हो,
खूप टेस्टी लागतात हा शेंगदाणे गुळाचे लाडू आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर असतात.
कारण की मी सांगते का फायदेशीर आहे, कारण की मम्मी सांगेल, कारण की मम्मीला आहे ना एक वेळ असा होता तिच्या बॉडीमध्ये होमोग्लोबिन फक्त 6.0 होता, खूप कमी होता.
हा. हो. हो, खूप कमी होता.
तर डॉक्टरनी सजेस्ट केलं की तुम्ही चणे, शेंगदाणे, गूळ हे सगळं खाल्लं पाहिजे, कारण की त्यांनी तुमचं थोडं होमोग्लोबिन वाढेल.
खाल्लं पाहिजे, वाढेल.
गोळ्याने तर वाढतंच, पण ह्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत ना त्या खूप इम्पॉर्टंट आहे खाणं.
हो, गोळ्यांनी तर वाढतंच. हा,
म्हणून आम्ही नवीन लॉन्च करतोय. का सांग मम्मी, त्याच्यामध्ये खूप
हो, खूप त्याच्यामध्ये फायदा असतो. आणि आपलं जे आहे ना होमो, काय बोलतात त्याला?
होमोग्लोबिन, होमोग्लोबिन म्हणजेच रक्त वाढतं आपलं,
हा, होमोग्लोबिन रक्तच म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त वाढण्यास मदत होते.
वाढतं. हा, एका फिमेल बॉडी,
आणि मला ना असं उभा राहायला सुद्धा ताकद नव्हती, मला सारखी चक्कर यायची.
हो,
एवढं 6 पॉईंट रक्त जर शरीरात असेल तर त्या माणसाला कसं होतं ना, खूप त्रास होतो, चक्कर येते, असं सारखं झोपावंसं वाटतं, काय काम करूसं वाटत नाही, मला असंच होत होतं.
खूप त्रास.
आणि म्हणून मी डॉक्टरनी मला ते सजेस्ट केलेलं, गूळ आणि शेंगदाणं परत चणे खा.
आणि
मग मी दररोज खायची, मी लाडूच बनवून खात होते.
आणि
असं कच्चं शेंगदाणा आणि गूळ मला कसं थोडं खायला आपल्याला होत नाही ना, म्हणून मी काय केलं, त्याचं लाडू बनवलं.
हा,
शेंगदाणे थोडेसे छान भाजून घेतले आणि त्याचे लाडू बनवले आणि रोज एक मी लाडू खात होती.
आणि
त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आणि माझं रक्त देखील वाढलं.
हो,
आता खूप बरं वाटतं मला.
रक्त आहे मम्मीचं आता प्रॉपर आहे होमोग्लोबिन. आणि जर तसंच तुम्हाला जर काही इश्यू असेल, आयर्न डेफिशियन्सी असेल तर तुम्ही नक्की <clears throat> लाडू ऑर्डर करा.
हो, आता प्रॉपर आहे. हो हो.
स्वादसखी एकदम हेल्दी, नॅचरल आहे आणि फुल सेफ्टी ठेवतो आम्ही बनवायचं.
हो हो हो. आणि आता थंडी चालू झालेली आहे ना, थंडीमध्ये तर अगदी उत्तम आहे ड्रायफ्रूटचे लाडू आणि शेंगदाणे आणि गुळाचे लाडू पण खूप फायदे आहेत.
डिंकाचे लाडू,
डिंकाचे लाडू, मेथी लाडू.
हे सगळे लाडू कसे आपल्या शरीरामध्ये ना जे नॅचरल जे असते ना शक्ती ते देते.
शक्ती, हा आपलं शरीर त्याच्यामुळं थोडंसं गरम राहतं ना आतून.
आणि कसं आहे, तुम्ही गोळ्या खाचाल पण एक वेळेस असं आहे की बेस्ट सोल्युशन आहे की तुम्ही जेवढ्या पण नैसर्गिक गोष्टी आपल्या देवाने आपल्याला दिलेल्या आहेत त्या खाल्ल्या
हा हा. पण गोळ्या तर जास्त खाऊ शकत नाही. जास्त गोळ्या खाल्ल्या की तुम्हाला पण माहिती आहे काय होऊ शकतं. <laughs> म्हणून ना जेवढे आपण नॅचरल गोष्टी खाऊ शकतो ना पदार्थ, तेवढे आपण खायचे.
खायचे. तर मग तुम्ही नक्की ऑर्डर करा, खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि इंस्टाग्रामवरती पण तुम्ही जाऊन आम्हाला फॉलो करू शकता.
फॉलो करू शकता.
तर चला आपण जाऊया पुढे रेसिपीकडे. खूप गप्पा मारल्या आपण.
<laughs> बघूयात आपली भाजी शिजली का.
आहा, मस्त,
तर बघा. आता जरा आपण हलवून घेऊया.
किती छान.
आता आपण बघूया शिजलंय का. आपण हे वालन चवळी चेक करूया शिजली का. नाही अजून शिजली.
अजून नाही शिजले, मग आपण ना अजून थोडा वेळ शिजवूया का मम्मी?
कसं हा, आणखीन थोड्या वेळ वाल तर शिजले पण चवळी शिजायला थोडा टाइम लागतो.
मग अजून किती वेळ शिजवूया आपण?
आपण अजून थोडं 5-10 मिनिटं 5 मिनिटं तर शिजूया.
ओके.
तर तुम्हाला वाटतंय ना असं वेळ लागतो तर कुकरला लावलं तरी पण कुकरला काय होतं, खूप गिळगिळीत होते भाजी. मला तर नाही आवडत कुकरची, म्हणून मी टोपातच शिजवते. थोडासा वेळ लागतो शिजायला, कारण की पानं काय लगेच शिजतात भाजी, ती चवळी शिजायला थोडा टाइम लागतो.
चला 5 मिनिटानंतर
आणखीन 5 मिनिटं शिजवूया आपण भाजी.
5 मिनिटानंतर आपण भेटूया.
तर बघूया आता आपण भाजी शिजली का. तर बघा भाजी छान शिजलेली आहे. हे जे आहे चवळी पण छान शिजली, वाल पण छान शिजलेत आणि शेंगदाणे पण छान शिजलेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याला फोडणी देऊया. तर बघा मिक्सरमध्ये मी थोडंसं फिरवून घेतलंय, म्हणजे त्याला खूप छान बाइंडिंग येईल. पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे होणार नाही. बघा हे बघा, अशी आपल्याला थोडीशी मिक्सरला फिरवून घ्यायची. चला आता आपण देऊया फोडणी.
आपली शेवटची स्टेपच उरलेली आहे.
चला पटकन फोडणी देऊया.
तर हे बघा, मिक्सर धुवून अगदी आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे बघा, इतकंसंच पाणी घालायचं आहे. म्हणजे आपली थोडीशी भाजी आपली अशी थिक्क झाली पाहिजे बघा, थिक्क, जास्त घट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही बघा अशी. आणि आता आपण देऊया मस्त फोडणी. हे बघा किती छान दिसतंय आताच. आता ह्याला फोडणी दिली ना, आहा खूप छान होते भाजी. आता आपण देऊया फोडणी. आता फोडणी देण्यासाठी आपण याच्यामध्ये 2 चमच तेल घालूया. 2 चमच मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊया. तर तेल छान गरम झाले. सगळ्यात अगोदर आपण टाकूया मोहरी, जिरे, लसूण, कांदा, हळद आणि अगदी थोडंसं मीठ. आपण वाटणामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, अगदी बेताने मीठ घालायचं. आणि ही मिरची पावडर आणि थोडंसं हिंग आणि हे छान हलवून घेऊया. आपण कांदा हे सगळं छान भाजून घेऊया बघा. हा काय वास भारी येतो या, सगळ्या किचन मध्ये घमघमाट सुटलाय बघा फोडणीचा, है ना, खूप छान वास येतोय. लसूण तुम्ही जरूर टाका फोडणीला, खूप छान होतोय, वास येतो आणि खूप छान स्वाद लागतो भाजीला. तर बघा हे छान भाजून झालंय. आता आपल्याला टाकायचं आहे हे हिरवं वाटण, जे आपण वाटून घेतलेलं आहे ना खोबऱ्याचं, हिरवी मिरचीचं, आणि हे पण आपण छान भाजून घेऊया तेलामध्ये, मसाल्यामध्ये. ह्या आता टाकायचे आहे आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर. तुम्हाला जर वाटत असेल ना तेल थोडंसं कमी पडलंय तर आणखीन थोडंसं तुम्ही तेल याच्यामध्ये ऍड करू शकता. जितकं तुम्हाला तेलकट कमी जास्त खात असाल ना त्याच्यावरती तुम्ही तेल टाका त्याच्यामध्ये. मला थोडंसं तेल कमी वाटत होतं म्हणून मी आणखीन थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि खूप छान भाजून तयार आहे बघा आपली फोडणी. आता बघा ही भाजी याच्यामध्ये टाकायची आणि पटकन झाकण मारायचं, म्हणजे जी आपली फोडणी आहे ना एकदम भारी फोडणी बसते भाजीला. आणि काय जबरदस्त फोडणी बसली म्हणून सांगू तुम्हाला. हा हा काय मस्त फोडणी बसली या, एकदम सुगंध किचन मध्ये सुटलेला आहे. तर आता बघूया आपण, हे बघा वा, आता मस्त आपण छान हलवून घेऊया. बघूनच तोंडाला पाणी सुटले तर माझ्या तरी. तर आता आपल्याला काय करायचंय, कोकम टाकायचंय त्याच्यामध्ये, कोकम टाकायचं. आता आपल्याला टाकायचं आहे थोडासा गूळ आणि हे छान हलवून घेऊया.
हलवून घेतलं आणि आता आपल्याला काय करायचं आहे, छान दणकून उकळी काढायची आहे एक 2-3 मिनिटं.
ती वास येतोय. मी किंजूला चारत होती तर मी किचन मध्ये आली, म्हणजे काय आता मी तर मस्त जेवणार आहे. तर चला आता आपण मस्तपैकी प्लेटिंग करूया.
तर बघा, आपली पारंपरिक पद्धती आळूचं फतफत बनवून तयार आहे. चला आता आपण सर्व करूया.
आळूचं फतफद तयार आहे आणि एवढं टेम्पटिंग दिसतंय ना,
बघा किती छान दिसते.
लयच टेस्टी दिसतंय.
तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा
हो, की तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते.
कशी वाटली रेसिपी. आणि तुम्ही कमेंट करत नाही.
म्हणजे तुमचा फीडबॅक जो जो जे पण असेल ना, तुम्ही आम्हाला खरं खरं सांगा, कारण की तुम्ही सांगताल तर आम्हाला समजेल की तुम्हाला कशी वाटतात आमचे व्हिडिओ.
हा, खरं खरं सांगा.
तुम्ही लाईक पण नाही करत, फक्त बघता आणि सोडून देता.
हा, लाईक पण करत नाही.
हो, thank you.
बापरे.
तर मग तुम्ही प्लीज लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
तर आपलं अळूचं फतफत बनवून तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मेन सबस्क्राईब करा.